जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. दोन हजार सहाच्या बॉम्बब्लास्टमधून आरोपी निर्दोष मुक्त झाले आणि मालेगाव बॉम्बब्लास्टमधून सुद्धा आरोपी निरोपी निर्दोष मुक्त झाले. जेव्हा दोन हजार सहाच्या बॉम्बब्लास्टच्या आरोपी यांना सरकार सोड म्हणजे न्यायालय सोडतं, तेव्हा एक असंतोष आणि एक तीव्र संताप व्यक्त केला जातो आणि मालेगावचे आरोपी सुटल्यानंतर जल्लोष केला जातो हिंदुत्ववाद्यांकडून. तर ही दुटप्पीपणाची भूमिका का आहे असा प्रश्न बऱ्याच कमी लोकांच्या मनामध्ये पण आहे, म्हणजे पडू शकतो. हे त्याचं स्पष्टीकरण नाहीये, कारण की त्याला स्पष्टीकरणाची आवश्यकता नाही. हे फक्त वास्तव मी सांगत आहे. आपल्या लोकांना स्पष्टीकरण द्यायची गरज नसते आणि हिंदुत्व विरोधी लोकांना काहीही सांगण्याची आवश्यकता नाही. झोपेचं सोंग घेतलेल्या लोकांना आम्ही उठवण्याचं काम करत नाही, आम्ही त्यांच्या पार्श्वभागावर सनसनीत लाथ घालत असतो. तुम्हाला स्पष्टीकरण देण्याच्या तुम्ही पात्रतेचे नाही, लायकीचे नाही, म्हणून चला निघा, हे आमचं त्याच्यावर स्टँड असतं कायमस्वरूपी. पण एक बफर झोन आहे आपल्याकडे, जो इकडे पण नाही तिकडे पण नाही. त्याच्या मनामध्ये ही शंका उत्पन्न होऊ शकते की ह्या दोन ब्लास्टच्या आरोपींमध्ये फरक काय आहे, तर त्याच्याबद्दल हे आहे. सव्वीस अकराच्या हल्ल्यासोबत आपण याला लिंक करू शकतो मालेगाव बॉम्बब्लास्टला. ते कसं, तर एस एम मुश्रीफ सारखी लोक किंवा बी जी कोळसे पाटलासारखी लोक पुस्तकांच्या मार्फत, व्यासपीठांच्या मार्फत आजही समाजामध्ये एक संभ्रम पसरवत आहेत की सव्वीस अकराचा हल्ला हा संघाने केलेला आहे, संघाने त्याचं नियोजन केलेलं आहे, भाजपाने तो एक्झिक्यूट केलेला आहे, बॅलिस्टिक रिपोर्ट खोटा आहे, रॉ विकला गेलेला आहे, आय बी ब्राह्मणांची गुलाम आहे, या देशातल्या सगळ्या संस्था या ब्राह्मणांच्या चाटुकार आहेत, आय बी असो, इंटेलिजन्स असो किंवा सैनिक असो, सगळे काही ही मिलीभगत आहे आणि इथल्या बहुसंख्य बहुजनांना गुलाम ठेवण्यासाठी संघ भाजपा अशा पद्धतीचे कारस्थानं करत असतात. हे त्यांचं नेरेटिव्ह आहे, ते गावागावामध्ये जाऊन पसरवतात. त्याच्यावर सरकार ॲक्शन का घेत नाही हा आमच्यासाठी दिव्य प्रश्न आहे. किंबहुना त्यांच्या कार्यक्रमाला नितीन गडकरी सारखे लोक का उपस्थित असतात हाही मोठा प्रश्न आहे. पण हिंदूंचं नशीब चांगलं बलवत्तर की तुकाराम ओंबळे, हुतात्मा तुकाराम ओंबळे हे स्वतःच्या छातीचा कोट करून त्यांनी त्या अजमल कसाबला पकडलं आणि सत्य बाहेर आलं. तो तर हातात कलेवा बांधून आला होता ना, धागा, लाल धागा बांधून आला होता. सगळं सेटअप असं केलेलं होतं की पृथ्वीराज चव्हाण सारख्या लोकांचं फावलं पाहिजे, सुशीलकुमार शिंदे सारख्या लोकांचं फावलं पाहिजे, हिंदू दहशतवाद ही संकल्पना समाजमनावर पेरल्या गेली पाहिजे, रोवल्या गेली पाहिजे, यासाठीचा तो प्रयत्न होता.
तो प्रयत्न जो अयशस्वी झालेला आहे, अपयशी झालेला आहे, त्या प्रयत्नातूनच आपण लक्षात घेतलं पाहिजे की मालेगाव बॉम्बब्लास्टमध्ये काय सत्यता असेल. याच्यावरूनच आपण लक्षात घेतलं पाहिजे की हे जे हिंदू दहशतवाद हा जो शब्द पेरण्यामागे यांची काय मानसिकता असेल. एवढंही जर का आपल्याला समजत नसेल, एवढी साधी गोष्ट जर का तुम्ही विचार करा की तो जर का मारला गेला असता तर सव्वीस अकराच्या हल्ल्याची सुई कुठं वळाली असती? यांनी सगळ्या फेसबुकवरच्या प्रोफाईल, आता तुम्ही बघा ना, तुम्ही दाभोळकरांच्या तपासामध्ये सुद्धा तुम्ही जर का बघितलं तर मालेगावसाठी दहा हजार पानांची चार्जशीट फाईल केलेली होती. या चार्जशीट जर का बघितल्या तर त्याच्यामध्ये सुद्धा उल्लेख आढळतील तुम्हाला की फेसबुकच्या प्रोफाईल बघून उचललं की हा कट्टर हिंदुत्ववादी दिसतो, याला उचला. हे यांचे अंदाज आहेत. म्हणजे काय पुरावा आहे आमच्याकडे किंवा काय आम्ही तिथे सादर केलेलं आहे, हे निर्दोष कसे सुटले, काय त्रुटी आढळल्यात, आपण ह्या केसेसचा स्टडी केला पाहिजे. तेव्हा आपल्या लक्षात येईल की बाबा काहीही हातीपायी धरायला नसून इतके वर्ष यांना डांबून ठेवलेलं आहे, यांच्या आयुष्यातले गेलेले वर्ष कोण भरून देणार आहे, इतके वर्ष यांचे जे हाल अपेष्टा झालेले आहेत, त्यांच्यावर जे टॉर्चर झालेले आहेत ते कोण भरून देणार आहे, हा मोठा प्रश्न आहे, ज्या प्रश्नाचं उत्तरच आपल्याकडे नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे जर का आपण बघितलं की हा एक सुनियोजितपणे हे षडयंत्र आहे हिंदुत्ववाद्यांना त्याच्यामध्ये गोवण्याचं आणि हिंदू आतंकवाद, हिंदू दहशतवाद पेरण्याचं, तर मग तेच षडयंत्र तशाच पद्धतीचं या दोन हजार सहाच्या बॉम्बब्लास्टमध्ये किंवा ब्याण्णवच्या बॉम्बब्लास्टमध्ये का असू शकत नाही? तर त्याचंही एक खूप साधंसं उत्तर आहे, सिम्पलचं उत्तर आहे की भारतभरामध्ये आतापर्यंत ज्याही पद्धतीचे हल्ले झालेत किंवा ज्याही पद्धतीचे विस्फोट झालेत आणि भारताच्या बाहेर सुद्धा, तर त्याची बऱ्याचदा जबाबदारी घ्यायला त्या त्या दहशतवादी संघटना पुढे येत असतात, पुढे आलेले आहेत. कित्येकदा त्याची जबाबदारी घेतली नाही तरी सुद्धा त्याच्याशी लिंक असलेली, त्यांच्याशी जोडलेली लोक हे भारतात नव्हे तर पूर्ण जगभरात कोण आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. केवळ महाराष्ट्रामध्ये एक अपवाद सापडलाय तुम्हाला आणि तुम्ही त्याच अपवादाचा आधार घेऊन संभाजी ब्रिगेड सारख्या संघटनांनी गावागावामध्ये जाऊन हे मालेगाव बॉम्ब ब्लास्टवाले हरामखोर कोण होते, ते काय मुसलमान होते का, यांना केवळ एक उदाहरण सेट करायचं होतं. यांच्या चहेत्या शांतिप्रिय समाजाला, अल्पसंख्याक समाजाला यांना काउंटर करण्यासाठी हिंदू सुद्धा दहशतवादी असतात, हिंदू सुद्धा आतंकवादी असतात आणि आतंकवादाला मजहब नसतो. किंबहुना भारतातले सगळे बॉम्बब्लास्ट, कारण की भारतातले लोक तर मूर्ख आहेत, ते तर जगात बघतच नाहीत की श्रीलंकेपासून असे तू हिमाचलच नव्हे तर श्रीलंकेपासून तर बांगलादेशपर्यंत, स्वीडनपासून तर नॉर्वेपर्यंत, फिनलँडपासून तर जर्मनीपर्यंत या जगभरात युरोपामध्ये जेवढेही आतंकवादी दहशतवादी चार्ली हेब्दो सारखे प्रकारचे होत आहेत ते सगळं कोण करतात हे तर आम्हाला माहितीच नाहीये. हा, तिथं काय संघ भाजपा जात आहे का? पण या देशातला हिंदू हा मूर्ख आहे, त्याला आपण जे दाखवू, त्याच्या ताटात आपण जे सजवून देऊ, म्हणजे ज्या पद्धतीने ते आपला रवीश कुमार सारखा व्यक्ती म्हणतो की काय फरक पडतोय जर का या देशामध्ये इस्लामचं राज्य आलं तर काय फरक पडणार आहे, इथपर्यंत आमची मानसिकता ही सेट करून देण्याची ही जी टूलकिट आमच्या देशामध्ये हे जे काम करते आहे, ही जी यंत्रणा काम करते आहे यांच्या वतीने, यांच्या बाजूने, या यंत्रणेचं कामच हे आहे की लोकांना उदासीन करणे स्वधर्माबद्दल, दहशतवादाबद्दल, या गोष्टींना सामान्य करणे. आणि बघा, हिंदू पण असतात, मुसलमान पण असतात, सगळे दहशतवादी असतात, ते होतच राहतं, ते घडतच राहतं. आपल्याला त्याच्या विरुद्ध पेटून थोडी उठा. आपल्याला कोणते प्रश्न घ्यायचे आहेत? रस्ते खराब झालेले आहेत, बेरोजगारीची समस्या आहे, शेतकऱ्यांची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, आम्हाला वीज वीज फुकट पाहिजे, आम्हाला कर्जमाफी पाहिजे, अमुक ढमुक, या गोष्टी महत्वाच्या आहेत. सुरक्षा हा काडीचीही किंमत नसलेला प्रश्न आहे. लँड जिहाद हा काडीचीही किंमत नसलेला प्रश्न आहे. तुम्ही घरं बांधा, तुम्ही इमले बांधा, तुम्ही मोठमोठे हे करा, बिल्डिंग उभ्या करा, कंपन्या उभ्या करा आणि एक दिवस सर्व काही यांच्या घशात घाला. तशी मानसिकता आपली करून दिलेली असताना आणि त्याच्यासाठी आपण राबतोय. आजही आपल्या टॅक्सेसचा किती सारा पैसा या लोकांच्या वेलफेअरसाठी खर्च होतोय की ज्या देशात ज्या लोकांना या देशामध्ये राहून पाकिस्तान की जय म्हणायचं आहे, ज्या लोकांना या देशामध्ये राहून पाकिस्तान जिंकल्यानंतर फटाके फोडायचे आहेत, ज्या लोकांना या देशामध्ये राहून या देशातलं खाऊन त्या पाकिस्तानचे गोडवे गायचे आहेत, ज्यांना भारत माता की जय म्हणायचं नाही आहे, ज्यांना इथल्या आर्मीला शिव्या द्यायच्या आहेत, ज्यांना इथल्या योगीला शिव्या द्यायच्या आहेत, मोदीला शिव्या द्यायच्या आहेत, ज्यांना या यंत्रणेला शिव्या द्यायच्या आहेत, ज्यांना देवी देवतांना शिव्या द्यायच्या आहेत, ज्यांना आपल्या देशाला बेआबरू करायचं आहे, या देशातल्या लोकांचा त्यांना बदला घ्यायचा आहे, बाबरीचा बदला घ्यायचा आहे, त्या लोकांना पोसण्यासाठी आमच्या टॅक्सचा किती सारा पैसा खर्च होतो. आणि हीच एक मानसिकता आहे की हिंदू कधीही बंड करून उठत नाही आणि तो बंड करून उठायला नको, त्यासाठी त्याच्या पुढे एक उदाहरण सेट करून दे-, देण्यासाठी, त्याच्या मनामध्ये ही भावना दृढ करण्यासाठी की सगळ्याच धर्मामध्ये आतंकवादी असतात, सगळ्याच पंथांमध्ये आतंकवादी असतात, माणूसच आतंकवादी आहे, त्याला मजहबी देणं घेणं नाही, त्याला कुराणचा पाठिंबा नाही आहे, त्याला मुजाहिदीन म्हणू नका, त्याला जिहादी म्हणू नका, जिहाद हा सगळीकडेच असतो, त्याच्यासाठी कुठलं हदीस कारणीभूत नाही आहे, त्यासाठी कुठलं कुराण कारणीभूत नाही. हा विश्वास इथल्या सामान्य लोकांना दृढ करण्यासाठी हे हिंदू आतंकवादाचा बागुलबुवा उभा करण्यात आला आणि त्याच्यासाठी गोवण्यात आलं त्या त्या लोकांना जी लोक त्यावेळी कट्टरपणे हिंदुत्वाचा प्रचार प्रसार करत होती, जी जी लोकं त्यांच्या मनात आली त्या त्या लोकांना त्याच्याशी जोडून त्याला लिंकअप करून त्याच्यासाठी एक सेटअप तयार करून, जसं की आता सुशील कुमार शिंदेंनी स्वतःच कबूल केलंय, स्वतः त्यांनी कबूल केलंय एका पॉडकास्टमध्ये, तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल की मला पक्षाचा आदेश होता की हिंदू आतंकवाद हा शब्द वापरायचा. कोरेगाव भीमाच्या दंगलीच्या झाल्या झाल्या बरोबरच पवार साहेबांनी आणि त्याच्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी भिडे गुरुजींचं नाव घेतलं, मिलिंद एकबोटेंचं नाव घेतलं, पण जेव्हा कोर्टापुढे साक्ष देण्याची वेळ आली तेव्हा हे दोघंही तिथे पलटले. तेव्हा मी ऐकलं होतं बाहेरून आणि नंतर बाहेर आल्या त्यांचं स्टेटमेंट काय होतं की बाहेर बोलण्याची गोष्ट वेगळी असते, कोर्टासमक्ष बोलण्याची गोष्ट वेगळी असते, असे स्टेटमेंट होते यांचे की नाही मला त्याची कल्पना नव्हती, हे त्यांचे स्टेटमेंट होते. पण समाजामध्ये तर संभ्रम पसरला ना. आजही कोरेगाव भीमाची दंगल म्हटली की लोकांना भिडे एकबोटेच आठवतात, आजही ह्यांनीच दंगल केली ते लोक असं म्हणतात का? कारण की या देशातल्या मोठ्या नेत्यांनी तथाकथित मोठ्या नेत्यांनी तशा पद्धतीचं वक्तव्य केलंय. त्याच पद्धतीने हिंदू दहशतवाद, हिंदू आतंकवाद हा मोठ्या नेत्यांच्या तोंडून जेव्हा येतो तेव्हा इथल्या सामान्य लोकांना ती गोष्ट खरी वाटायला लागते. एक गिल्ट, एक व्हाईट गिल्ट ती लोक कॅरी करतात. हो आम्हीच दोषी आहे, हो आम्हीच नालायक आहे, आम्हीच गाढव आहेत, आम्हीच अत्याचार केलाय मुसलमानांवर, आम्हीच इथल्या दलितांवर अत्याचार केलाय म्हणून हे दलित कन्वर्ट होऊन मुसलमान झाले आणि ही लोक इथले प्रॉपर आहेत, ही लोक मूलनिवासी आहेत, आम्ही त्यांचा अधिकार मारलाय, आम्ही त्यांचा हक्क मारलाय, आम्ही नालायक आहे, आमचं अस्तित्व संपलं पाहिजे, आम्ही खड्ड्यात गेलो पाहिजे. या मानसिकतेतूनच आजचा तरुण, आजचा युवा पोसला जातोय, वाढवला जातोय. ही तुकडे तुकडे गँग सुद्धा काय करते, तेच करते की काश्मीरमध्ये कोणावर अन्याय होतोय, मुसलमानांवर होतोय, ते काश्मीर पाकिस्तानला दिलं गेलं पाहिजे किंवा त्याला स्वतंत्र घोषित केलं गेलं पाहिजे. हा प्रयास कोण करतोय? जे एन यू मधले विद्यार्थी करतात. ते कोण आहेत? ते हिंदू आहेत. किंवा बांगलादेशमध्ये जे घडतंय त्याला समर्थन देण्याचं काम, किंवा तिथला हिंदू संपतोय तर तो संपत नाहीये तसं चित्र उभं केलं जातंय, तिथला लोक मारले जात आहेत तरी बांगलादेश सारख्या मोमेंटला स्टुडंट मोमेंट सांगण्याचं काम कोण करतोय? इथला युवा करतोय. तो युवा कोण, कशाने प्रभावित झालेला आहे? तो ह्याच लोकांनी प्रभावित झालेला आहे. इथला युवा वाटवण्यासाठी, इथल्या युवकाला संभ्रमित करण्यासाठी केरळ कोण चालवते? केरळ वेटिकन सिटी चालवते. केरळमध्ये कोणाचं राज्य आहे? केरळमध्ये चर्चचं राज्य आहे. पण ते आम्हाला नाकारायचं आहे, ते आम्हाला मान्य करायचं नाही. केरळमध्ये सुद्धा ज्या पद्धतीने चित्रपट बनतात त्याच्यामध्ये असं दाखवतात की नॉर्थ इंडियन येऊन आमच्यावर अत्याचार करतायत, तिथले लोक, तो जो गायपट्टा आहे तो गायपट्ट्यातले लोक येऊन आमच्यावर अत्याचार करतायत, म्हणून आम्ही सेक्युलर झालो, म्हणून आम्ही ख्रिश्चन झालो, म्हणून आम्ही कम्युनिस्ट झालो, अशा पद्धतीचं तिथं साहित्य निर्माण केलं जातं, तिथलं रुजवलं जाते, तिथला तरुण त्या विचाराचा झालाय. आणि केरळ सुद्धा आपल्या देशापासून तुटत चाललाय किंवा किंबहुना तो तुटलाय, तो संपूर्ण प्रदेशच आपल्यापासून तुटलेला आहे. या देशाचे तुकडे करण्यासाठी खलिस्तानमध्ये कशी मुवमेंट चालवली जाते, खलिस्तानमधला तिथलं युथ काय करतोय, तिथलं युथ हिंदूंना शिव्या देतंय, हिंदूंनी आमच्यावर अत्याचार केले, हिंदूंनी आमच्यावर अन्याय केले, ते औरंगजेबाला विसरलेले आहेत, ते गुरु गोविंद सिंग आणि औरंगजेबाचा संघर्ष विसरलेले आहेत. ते लंगर लावतात, त्या लंगरमध्ये ते मुसलमानांना त्यांच्या आंदोलनाला सपोर्ट करतात, तिथे जाऊन तिथे लंगर लावतात, तिथे सी ए एन आर सीच्या विरोधामध्ये ते उभे टाकतात, पाकिस्तान जिंदाबादचे नारे लावतात, पाकिस्तानला ते सपोर्टिव्ह भूमिका तिथे घेतात. अशा पद्धतीची ही वातावरण निर्मिती करण्यासाठीचं हे सगळं षडयंत्र आहे. हे षडयंत्र हाणून पाडण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की अशा कुठल्याही गोष्टीच्या पाठीशी आपल्याला उभं राहता कामा नये किंवा अशा कुठल्याही गोष्टीने आपण संभ्रमित होता कामा नये. ह्या सगळ्या बॉम्बलास्टमध्ये, प्रत्येक बॉम्बलास्टमध्ये भविष्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीचे जर का काही दुर्दैवाने घटना घडल्या, असं घडू नये, पण ह्या जर का घटना घडल्या तर भविष्यातही आज सोशल मीडियाचा उपयोग करून, टूलकिटचा उपयोग करून या घटनांमागेही कशा पद्धतीने संघाचा, भाजपाचा आणि पर्यायाने हिंदूंचा, कट्टरवादी हिंदुत्ववाद्यांचा आणि नंतर हिंदूंचा कसा पद्धतीने हात होता, हिंदू स्वतःचा घात कसा करतोय, हिंदूच्या देशाचा कसा घात करतोय, हा धर्माच्या देशाला कसं बुडवतोय, या पद्धतीची विचारसरणी पेरण्यासाठी अशा पद्धतीचे कटकारस्थान असतात. आणि म्हणून या कटकारस्थानातून सुखरूप बाहेर पडून हा कलंक पुसण्यासाठी न्यायालयाने जी तरतूद केली, व्यवस्था केली, त्या व्यवस्थेच्या मार्फत ही लोक जी निर्दोष बाहेर पडलेली आहेत त्याच्यासाठीचा हा जल्लोष.
पण सव्वीस अकरा असो, दोन हजार सहा असो, ब्याण्णव बॉम्बलास्ट असो किंवा आतापर्यंत जे झालेले सगळे जे हल्ले आहेत, अक्षरधामसारखं असो, काश्मीरमधले हल्ले असो किंवा थ्रूआउट आतापर्यंत जे झालेले आहेत, ते सगळ्यांना माहिती आहे की ते कोण केलेले आहेत, कारण की ते केवळ भारतात होत नाही आहेत, ते संपूर्ण जगभरात होत आहेत. त्याच्यामुळे ते ती लोकं जेव्हा निर्दोष सुटतात तेव्हा मनाला हळहळ होते, तेव्हा मनाला वाईट वाटतं आणि ते वाईट वाटायलाच पाहिजे. न्यायव्यवस्था जरी असली तरी त्याच्यामध्ये लूपहोल्स आहेत का? शंभर टक्के आहेत. पण त्या लूपहोल्स आहेत म्हणूनच इतकी वर्ष ही लोकं आतमध्ये होती ना, हाही विचार आपण करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे स्वतःच्या विवेकाचा वापर करून या सगळ्या गोष्टींना डोळसपणे बघून आपण हा विचार करायचा आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे विचार पोहोचवायचे आहेत, जास्तीत जास्त समाज आपल्याला जागृत करायचा आहे. त्याच्यातून आपल्याला लक्षात येईल की बाबा इथे जल्लोष आणि तिथे दुःख का व्यक्त केलं गेलं. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.